पाचपुते, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्ताने उपसंचालक माहिती, महाराष्ट्र परिचय केंद्र, नवी दिल्ली आयोजित मराठी भाषा पंधरवडा निमित्ताने मराठी भाषेच्या संवर्धनासाठी दिलेले योगदान या विषयावर आपले विचार व्यक्त करत आहे. मी मराठी भाषेचा शिक्षक असल्याने, मराठी भाषेचा विद्यार्थी, अभ्यासक या सगळ्या भूमिका निभावत असल्याने मला माझ्या मराठी भाषेचा मोठा अभिमान आहे. मराठी भाषा ही इंडो युरोपियन भाषा कुळातील एक भाषा मानली जाते. ही भारताच्या 22 अधिकृत भाषांपैकी एक आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे मानली जाते. भारतात मराठी भाषकांची एकूण लोकसंख्या सुमारे 14 कोटी आहे. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातली 10वी आणि भारतातील तिसरी भाषा आहे. मराठी भाषा भारताच्या प्राचीन भाषांपैकी एक असून महाराष्ट्री प्राकृतचं आधुनिक रूप म्हणून तिचा गौरव आहे. मराठी भाषेचं अंदाजे वय 2500 वर्षापूर्वीचं. आजतागायत मराठी भाषेतून अनेक श्रेष्ठ साहित्यकृती निर्माण झालेल्या आहेत आणि त्यात सातत्यपूर्ण रीतीने भरही पडत आहे. परंतु अशा या माझ्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नव्हता. म्हणून वेगवेगळ्या मार्गाने ठराव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात करून वेगवेगळ्या चळवळी, भाषिक चळवळीतून प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली आणि या समितीनं मराठी भाषेचं अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठीचे सर्व निकष करण्यासाठीचे पुरावे शोधण्याचं मोठं काम केलं. आणि यानंतर 3 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल केला. मराठी भाषकांच्या दृष्टीनं ही अतिशय आनंदाची गोष्ट होती आणि त्यामुळे मराठी भाषा आता मोठ्या गौरवानं मराठी भाषेला वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणी आपल्याला अनुभवता येणार आहे. इसवी सनापूर्वी 207व्या वर्षी ब्राह्मी लिपीमध्ये मराठी भाषेमध्ये लिहिलेला शिलालेखही सापडतो. गाथा सप्तशती हा 700 श्लोकांचा मराठी ग्रंथ इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये लिहिला गेला. या ग्रंथातलं वर्णन आजही मराठी लोकांच्या आचार विचारांशी आणि त्यांच्या <clears throat> सध्याच्या संस्कृतीशी जुळणार आहे. भांडारकर पुरातत्व संशोधन संस्थेमध्ये किमान 80 हस्तलिखितं ही मराठी भाषेचं पुराणत्व सिद्ध करणार आहे. आणि याचा अभ्यास आपण जेव्हा करतो त्यावेळेला आपल्याला खऱ्या अर्थानं मराठी भाषा किती मोठी आहे, मराठी भाषा किती पुरातन आहे, केव्हापासून बोलली जाते याचा आपल्याला अनुभव येतो. म्हणजे भारताच्या राज्यघटनेतल्या 22 अधिकृत भाषांच्या यादीमध्ये मराठी भाषेचा समावेश आहे. आणि महाराष्ट्रातल्या सर्व विद्यापीठांमध्ये मराठीच्या उच्च शिक्षणाची सुविधा उपलब्ध आहे. महाराष्ट्राबाहेरील एकूण 15 विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवली जाते. अशी ही मराठी भाषा वेगवेगळ्या स्तरावर आपलं काम करत असते. मग औपचारिक लेखनामध्ये वैचारिक, वैज्ञानिक, शास्त्रीय, ललितपर साहित्य, रस्त्यावरच्या सूचना, फलक, वर्तमानपत्रामधल्या बातम्या, संपादकीय, मासिकातले लेख, शासकीय पत्रव्यवहार या सगळ्या लेखनामध्ये प्रमाण भाषेचा वापर केला जातो. व्याख्यानं, परिसंवादामध्ये प्रमाण भाषेचाच वापर केला जातो, कारण प्रमाण भाषा ही एकसारखी भाषा वापरल्यानं भाषेला स्थिरता प्राप्त होते. आणि 1 मे हा महाराष्ट्र दिन किंवा मराठी राजभाषा दिन म्हणून आपल्याकडे साजरा होतो. याशिवाय मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक लेखक विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांनी दिलेलं मराठी साहित्यातला योगदान म्हणून 27 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणूनही साजरा होतो. लीलाचरित्र हा महान ग्रंथ म्हाइंभट्टांनी लिहून मराठी भाषेचा पाया रोवला. मराठी भाषेमध्ये आजवर विविध विषयांवर विस्तृत प्रकारचं लेखन झालं. कितीतरी प्रकाशनं ही जागतिक स्तरावरची मानाचं स्थान मिळवून गेलेली आहे. मराठी भाषेमध्ये दरवर्षी 2000 नवीन पुस्तकं प्रकाशित होतात. जवळजवळ 500 दिवाळी अंक प्रसिद्ध होतात. नामवंत खाजगी प्रकाशन संस्था आणि शासकीय प्रकाशन यांची वार्षिक उलाढाल पाठ्यपुस्तकं, धार्मिक, ललित आणि वैचारिक प्रकारचे ग्रंथ यांची एकत्रित बाजारपेठ जवळजवळ 250 कोटी रुपयापर्यंत जाते. एवढं मोठं मराठी भाषेमध्ये साहित्य निर्मिती होते. शासकीय संस्था असणारी बालभारती तर दरवर्षी 9 कोटी पुस्तकं छापते. भारताच्या सर्वाधिक खपाचं मासिक लोकराज्य हे देशभरामधल्या अनेक चांगल्या नामांकित मराठीतल्या धर्माचं मानलं जातं. देशभरातल्या एकूण ग्रंथालयांपैकी 25% ग्रंथालय हे एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे.
कोशांमध्येही महाराष्ट्रामधलं काम अतिशय मोठं आहे. त्यामध्ये प्राचीन चरित्र कोश आहे, अर्वाचीन चरित्र कोश आहे, वाङ्मय कोश आहे, विश्वकोश, सरिता कोश, संस्कृती कोश, स्थलकोश, ज्ञानकोश यांनीसुद्धा मराठीच्या साहित्यामध्ये मोलाची भर घालण्याचं काम केलं. मराठीतले अतिशय ज्येष्ठ नामवंत असणारे साहित्यिक विंदा करंदीकर, कविवर्य कुसुमाग्रज, वि. स. खांडेकर, भालचंद्र नेमाडे या साहित्यिकांना तर ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले. शिवाजी सावंत, महेश एलकुंचवार, विजय तेंडुलकर, विंदा करंदीकर, नारायण सुर्वे या मराठीतल्या ज्येष्ठ साहित्यिकांना भारता पातळीवर अतिशय मोठा पुरस्कार नामांकित मिळाला. महाराष्ट्रातील दादासाहेब फाळके यांच्या नावाने अखिल भारतीय कला सन्मानही दिला जातो. सर्वोत्तम चित्रपटाचं पहिलं पारितोषिक आचार्य अत्रे यांच्या श्यामची आई या चित्रपटास मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धोंडो केशव कर्वे, पा. वा. काणे, भीमसेन जोशी, JRD Tata, Sachin Tendulkar, Vinoba Bhave, Lata Mangeshkar यांना, ही सगळी महाराष्ट्रातील सुपुत्र आहे, यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले. भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू एक जगण्याची समृद्ध अडगळ या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. अशा या सर्व मराठी भाषा देवनागरी लिपीमध्ये वापरून लिहिलेली ही आमची मराठी भाषा सर्वदूर पोचते आहे. आणि या सर्वदूर माझ्या मराठी भाषेचा गौरव संत ज्ञानेश्वरांनी माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन म्हणून मराठी भाषेचा गौरव केला आणि तो गौरव जगभर पसरलेला आहे. आणि म्हणूनच मराठी भाषेचे वेगवेगळे संमेलनं होतात. त्या संमेलनामधून मराठी भाषेचा गौरव, मराठी भाषेचं महत्त्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर होतो आहे. मराठीमध्ये आज उपलब्ध असलेला पहिला ग्रंथ गाथा सप्तशती हा जवळजवळ 200 वर्षापूर्वीचा आहे. मुकुंद राजांनी विवेक सिंधू या ग्रंथाद्वारे शंकराचार्यांच्या वेदांतावर निरूपण करण्याचं काम केलेलं आहे. माई भट्टांनी लिहिलेला लीलाचरित्र असेल, 1920 1290मधले ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना असेल, यांनी मराठीच्या मौलिक साहित्यामध्ये भर घालण्याचं मोठं काम केलेलं आहे. संत एकनाथांनी लिहिलेली भारुडे असतील, छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली, स्वराज्याची राज्यभाषा म्हणून त्यांनी मराठी भाषाची निवड केली. अमराठी शब्दांचा वापर टाळण्यासाठी शिवाजी महाराजांनी मराठीच्या 1400 शब्दांचा राज्य व्यवहार कोश तयार करून घेतला आणि मराठी भाषेचा एकसंघ महाराष्ट्र राज्याला मान्यता 1960 साली जेव्हा मिळाली, त्या दिवशी खऱ्या अर्थाने मराठी भाषेला राजमुकुट प्राप्त झाला.
मित्रांनो, मराठी भाषा आपण जन्मापासून बोलतो. जन्मापासून आपल्या आईची भाषा आपण बोलतो. बालवाडीपासून तर शिक्षणाच्या संपूर्ण प्रवासामध्ये मराठी ही भाषा तुमच्या आणि माझ्याबरोबर येत असते. अशी ही मराठी भाषा आपण आपल्या दररोजच्या दैनंदिन व्यवहारामध्येही वापरतो. मग ही मराठी भाषा तुमची आणि माझी आईच्या भाषेबरोबर जेव्हा सोबत करते, तेव्हा या भाषेला वाढविण्यासाठी, ही भाषा जिवंत ठेवण्यासाठी ही तुम्ही आणि मी आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये भाषेचा उपयोग केला पाहिजे. ही भाषा आजच्या व्हॉट्सअपच्या युगामध्ये, संगणकाच्या युगामध्ये सुद्धा आपण आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये, कामकाजामध्ये तिचा वापर सर्वांनी केला पाहिजे. प्रथमतः मी आपल्याला या निमित्ताने सांगेन की मराठी शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना आपण शिक्षण दिलं पाहिजे. जेव्हा आपण स्वतःपासूनही सुरुवात करू, तेव्हाच या मराठी भाषेचा गौरव अधिक मोठ्या प्रमाणे होणार आहे आणि त्याच्या वाटचालीमध्ये तुम्ही आणि आपण सगळेजण मिळून काम करूया. राजा केसीदेवरायाच्या कारकिर्दीमध्ये कोरलेला अक्षी नावाचा शिलालेख असेल किंवा कर्नाटकामधला श्रवणबेळगोळ इथला गोमटेश्वराच्या उंच मूर्तीच्या पायाशी मराठीमध्ये कोरलेला चामुंडराजे करविले हा आद्य मराठी लेखही आपण सर्वजण मानतो. मग अशी ही मराठी भाषा समाज जीवनातल्या बदलानुसारही बदलण्याचा प्रयत्न होतोय आणि या मराठी भाषेच्या बदलाचे साक्षीदार आपण राहिलो पाहिजे. प्राचीन काळामध्ये देवगिरीच्या यादवांचं महाराष्ट्रावर राज्य होतं. मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा त्याही काळामध्ये होता. अनेक लेखक आणि कवी त्यांना त्या काळामध्ये राजाश्रय मिळाला होता. चक्रधर स्वामी असेल, भावी व्यास असेल, नागदेव असतील, मदंब असतील, यांनी मराठी भाषेच्या साहित्यामध्ये मोलाची भर घातली. वारकरी संप्रदाय महाराष्ट्राच्या बहुतेक सर्व जातीमध्ये सर्व संतांची परंपरा जन्माला आली आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे काव्यरचनेला सुरुवात केली. नामदेव महाराज असतील, गोरा कुंभार नरहरी सोनार, सावतामाळी, चोखामेळा, बंका महार, सेनानाभी, कान्होपात्रा या सर्व संतांनी भक्तिपर काव्यरचना केला आणि मराठी साहित्याचं दालन वैविध्यपणाने समृद्ध करण्याचं काम केलं. धकाधकीच्या काळामध्ये नृसिंह सरस्वती असतील, भानुदास असतील, जनार्दन स्वामी असतील, एकनाथ महाराज, दासोपंत, रंगनाथ, विष्णुदास नामा, चोंबा यांनी सुद्धा आपल्या परीनं मराठी भाषेपर भक्तिपर काव्यरचना सादर करण्याचं काम केलं. असे प्रकारचे संत तुकाराम असतील, समर्थ रामदास असतील, यांनीही आपल्या लोकमान्यतेच्या जोरावर मराठी भाषा सर्वदूर पोहोचवण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. लावणी आणि पोवाडा नवीन वाङ्मय प्रकारही मराठीमध्ये सुरू झाले. इंग्रजी कालखंडामध्ये गद्य लेखनाला सुरुवात झाली. नियतकालिका आणि गद्य साहित्य छापण्याला सुरुवात झाली. मराठी भाषेमध्ये अनेक प्रकारची नियतकालिकं या काळामध्ये छापली गेली आणि या छपाईच्यामुळं मात्र मराठी भाषेचा उत्कर्ष मोठ्या प्रमाणावर वाढीस लागलेला आहे. आणि म्हणून मराठी भाषेचा विद्यार्थी म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन की आपण सर्वजण आपल्याबरोबर मराठीचे पुस्तकं विकत घेऊन मराठी भाषा ही समृद्ध करण्याच्या वाटचालीमध्ये आपण सर्वांनी खारीचा वाटा उचलला पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी भाषाशुद्धी चळवळ राबवली.
60च्या दशकाच्या उत्तरार्धामध्ये आणि 70च्या पूर्वार्धामध्ये महाराष्ट्राचं सामाजिक सांस्कृतिक वातावरण बहरून गेलं. वेगवेगळ्या प्रकारचे मराठी साहित्यामध्ये प्रवाह आले. त्यामध्ये दलित पॅन्थरचा युक्रांद, छबिलदास चळवळ, नक्षलवादांना प्रेरित झालेले नवकम्युनिस्ट अशा अनेक प्रकारचे लोक, विजया राजाध्यक्ष असतील, श्रीपू भागवत आहे, पु ल देशपांडे आहेत, सत्यकथेचं काम आहे, ललित वाङ्मय आहे, घाशीराम कोतवाल, सखाराम बाइंडर, गिधाडे हे 70च्या पूर्वार्धामधले मराठी साहित्यामध्ये मोलाचं काम करणारे आपल्या मराठी साहित्यामधलं मोठं साहित्य आहे. पु ल देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली भरलेलं इचलकरंजीचं साहित्य संमेलन हा एक साहित्याचा महाआनंदोत्सव होता. असाच एक नवीन प्रवाह मराठी साहित्यामध्ये कालांतराने आला आणि तो होता स्त्रीमुक्ती चळवळीचा. छाया दातार, शारदा साठे, ज्योती म्हापसेकर अशा अनेक साहित्यिकांनी सर्व वैचारिकतेला नवीन खाद्य देऊन नवीन परिणाम मराठी भाषेला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठी साहित्यामध्ये कथा, कविता, कादंबरी, नाटक, नाट्य, बालसाहित्य, बालगीतं, ललितलेख, विनोद, मराठीतली साहित्य संमेलनं, अग्रलेख, संपादकीय स्तंभलेख, समीक्षात्मक काम, चारोळी, गजल, ओवी, अभंग, भजन, कीर्तन, पोवाडा, लावणी, भारूड, बखर, पोथी, आरती, लोकगीतं, गोंधळ, उखाणे, वाक्प्रचार या सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या साहित्यांनी मराठी साहित्यामध्ये मोलाची भर घालण्याचं मोठं काम केलेलं आहे. 19 नोव्हेंबर 1960ला महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाची स्थापना झाली. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली मराठी विश्वकोशाची निर्मिती केली गेली. त्यानंतर श्रीधर व्यंकटेश केतकरांनी मराठीमधला पहिला ज्ञानकोश निर्माण केला. आपल्या मराठी भाषेमध्ये अनेक प्रकारच्या बोली बोलल्या जातात. कोकणी बोली आहे, अहिराणी आहे, माणदेशी आहे, मालवणी बोली आहे, वऱ्हाडी बोली आहे. या सगळ्या बोलींनी आपली मराठी भाषा समृद्ध करण्याचा मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, मराठी भाषकांनो, आपली ही मराठी भाषा आपण सर्वजणांनी वेगवेगळ्या पद्धतीनं बोलली पाहिजे. मराठी भाषेतलं साहित्य आपण वाचलं पाहिजे, ते सर्व दूर पोचवलं पाहिजे. मराठी भाषा शिकवणाऱ्या शिक्षकांचा खरं तर गौरव व्हायला पाहिजे. आज इंग्रजी माध्यमांचं आक्रमण आपल्यावर होतं आहे. इंग्रजी भाषा ही वाईट नाही आहे, वेगळी नाही आहे. इंग्रजी भाषाही आत्मसात केली पाहिजे. पण जेव्हा आमची मराठी मातृभाषा आम्ही जेव्हा पक्की रुजू, आमच्या ती संपूर्ण परिवारामध्ये आम्ही जेव्हा ती बोलू, आमच्या नातेवाईकांमध्ये बोलताना बोलू, समाजामध्ये बोलताना बोलू, तेव्हाच मराठी भाषेचा गौरव मोठ्या प्रमाणावर होईल. आम्ही आमची ओळख मराठी भाषेतून जेव्हा देण्याचा प्रयत्न करू, म्हणजे आपल्या संपूर्ण व्यक्तिमत्वामध्ये मराठी भाषाचा गौरव वाढण्यासाठीचे वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन आपण केलं पाहिजे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे खूप मोठी परंपरा आहे. अगदी आत्ता 21, 22, 23 फेब्रुवारीला दिल्ली या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन होते.
विश्व साहित्य संमेलनाचं आयोजन होतं आहे आणि या सगळ्या अशा संमेलनातून मराठी भाषेचा गौरव. आपल्याकडे जे विविध प्रकाशक संस्था आहे, या प्रकाशकांनी विविध पुस्तकांचं दालन आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. अगदी छोट्या लेखकांपासून तर मोठ्या मान्यवर लेखकांपर्यंत विविध लेखक, कवी आपल्या लेखणीच्या जोरावर मराठीमध्ये नवनवीन साहित्य निर्माण करत आहे. हे सर्व साहित्य तुम्ही आणि आपण वाचकांनी वाचलं पाहिजे आणि वाचून त्यावरचं आदानप्रदान, त्यावरची चर्चा, देवाणघेवाण मराठी भाषेमध्ये करून मराठी भाषा सर्वदूर पोचवण्याचं काम केलं पाहिजे. आपल्या घरामध्ये या वेगवेगळ्या प्रकारच्या वाहिन्या, वेगवेगळ्या प्रकारच्या इंटरनेटच्या या नवीन जमान्यामध्ये आपल्या छोट्या छोट्या मुलांना वेगवेगळ्या गोष्टी त्या गोष्टी रूपातून आपल्या मराठी भाषेचा समृद्ध दालन उपलब्ध करून दिलं पाहिजे. त्याची गोडी लावण्याचं काम हे तुम्ही मी केलं पाहिजे. आपल्या परिसरामध्ये मराठी भाषेसंदर्भामध्ये छोटे छोटे मेळावे, छोटे छोटे परिसंवाद, छोट्या छोट्या गप्पाचे कार्यक्रम आयोजित करून मराठी भाषाचा समृद्धतेचा प्रवासाकडं नेण्यासाठी आपण त्या वाटचालीतले एक प्रवासी होऊया. आणि म्हणून आपल्याजवळ मराठी भाषेचा समृद्धतेचा वारसा नुसता सांगण्यासाठी नको, तर तो आचरणात आणण्याची सुरुवात आपण स्वतःपासून केली पाहिजे. आणि इतर आपण स्वतः तर मराठी साहित्य वाचावंच, पण त्याबरोबर मराठी साहित्य वाचण्यासाठी इतरांनाही प्रवृत्त केलं पाहिजे. छोटी छोटी ग्रंथालय, आज मुलं व्हॉट्सअपच्या दुनियेमध्ये मिळतात, आज मुलं मोबाईलचा वापर करतात असं आपण सर्वजण बोलतो, पण याला दोषी आपणच आहोत. आपण जर आवश्यक तेवढा वापर नक्कीच केला पाहिजे, पण त्याबरोबर आपलं वाचन वाढण्यासाठी आपण मुलांना सवय लावूया, याचं काम आपण सर्वांनी स्वतःपासून करूया. मराठी भाषाचा विकास समृद्धी करण्यासाठी, तिचं योगदान करण्यासाठी अनेकांनी त्याग केलेला आहे, अनेकांनी संकटं सोसलेली आहे आणि त्यांनी आपापल्या परीनं प्रयत्न केलेला आहे. त्या प्रयत्नांना पुढं नेण्याचं काम तुम्हाला आणि मला मोठ्या प्रमाणावर करावं लागणार आहे. आणि म्हणून या मराठी भाषेच्या पंधरवड्याच्या निमित्तानं आपण सर्वजण मिळून एक विचार करूया की आजपासून, या क्षणापासून मी माझी मराठी भाषा सर्वदूर पोचवण्याचं काम करेल. मी मराठीमध्ये बोलेल. मी संगणकावर जेव्हा बोलेल, वापर करेल, तेव्हा मी माझ्या मराठी भाषेतूनच त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करेल आणि माझ्या आचारात, माझ्या विचारात, देहबोलीमध्ये, संपूर्ण प्रक्रियेत मराठी भाषेचाच वापर होईल याची खबरदारी घेण्याचा प्रयत्न आपण सर्वजण मिळून करूया. आणि म्हणून या निमित्तानं आपल्या सर्वांचा मराठी भाषेचा मित्र म्हणून आपल्या सर्वांना मी एक विनंती वजा असं बोलतो की आपण सर्वजण मराठी भाषेचा या गोडवा सर्वदूर पोचवण्याचा प्रयत्न करूया. सर्वजण मिळून हा सेतू घेऊन जाऊया आणि मराठी भाषा अधिक विकसित करण्यासाठी, पुढं नेण्यासाठी तिच्या वाटचालीतले साक्षीदार बनूया आणि त्या वाटचालीतले सगळे साक्षीदार बनण्यासाठी आपण सर्वजण मिळून या मराठी भाषेची पताका सर्वदूर पोचवण्यासाठी प्रयत्न करूया. एवढं मी आपल्याला बोलतो. मराठी भाषेबद्दलचा एक आपला मित्र म्हणून आपल्याशी हितगुज केलं. आपण सर्वजण या मराठी भाषेच्या प्रयत्नातले साक्षीदार बनू. सगळेजण हा सगळा प्रवास पूर्ण करूया. या प्रवासातले आपण सर्वजण साक्षीदार होऊया. धन्यवाद. जय हिंद.